हॅलो फ्रेंड, चला तर मग आज आपण बनवणार आहोत आपल्या लहानपणीच्या आठवणीतली ही साखर पोळी. तर आपण अगदी वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहोत. तर ही साखर मी मिक्सरमधनं बारीक करून घेतली, चपाती लाटली, त्याचे दोन भाग केलेत आणि दोन्ही भागाच्या कोपऱ्याला अशा पद्धतीने मी साखर टाकून घेतलेली आहे आणि पॅक केलेत. तर एका चपातीपासून दोन होतात ही साखर पोळ्या. या पद्धतीने थोडं थोडं मी लाटून घेतलेलं आहे आणि तेल किंवा तूप आपण टाकायचं आहे तव्यावरती आणि छान अशी खरपूस भाजून घ्यायचे. अजिबात फुटत नाही, करकर लागत नाही, एकदम टेस्टी उत्तम होते. तर पाहू शकता तुम्ही अशी टम्म फुगते आणि इतकी छान लागते, टेस्टी लागते. तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकलं तरी पण उत्तम आणि ड्रायफ्रूट्स पोळी पण तयार होते. तर पाहू शकता पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि खाण्यासाठी तर एकदम टेस्टी लागते. तर लहान मुलांना अशा पद्धतीने डब्यात रोल करून दिला तर अगदी भाजी न वापरता, असं दुसरं काही न वापरता हे अगदी पोट भरून खातील मुलं. एकदा ट्राय करून पहा. तर पाहू शकता तुम्ही अशा एका चपातीचे दोन होतात आणि असं पॅक करून आपल्या त्याच आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. ह्याचा आकार बदलू द्यायचा नाही, खूप छान असा आकार दिसतो हा.